श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या सभोवतालचा चांगुलपणा ओळख आणि त्यासाठी स्वतःला तयार कर. तू जेव्हा एखादी गोष्ट आमच्याकडे मागू इच्छितो, एखादे कार्य आमच्याकडे मागू इच्छितो, त्यावेळेस तुझ्या मनाला तो धीर, ते सर्व काही संकट हरण्याची शक्तीही मीच तुला देत असतो आणि तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण करत असतो. या दत्त जयंतीपर्यंत तुझ्या जीवनात असे काही परिवर्तन घडणार आहे ज्यासाठी तू आमचे खूप काही नामस्मरण करत आहेस. बाळा, ते मी सर्व काही ऐकत आहे, पाहत आहे, तेव्हा निश्चिंत राहा. तुम्हाला तुमच्या जीवनात लवकरच एक मोठी आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे ज्यासाठी तुमचे कान आतुरले आहे. तुमचा संपूर्ण कुटुंबातील प्रत्येक सदस्य त्या आनंदाच्या बातमीसाठी आतुरलेला आहे. तेव्हा आता लवकरच तुम्ही ती प्राप्त कराल. काही काळ निघून जाऊ द्या, तुम्ही त्या तयाऱ्या करा ज्यासाठी तुम्ही ते मागत आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आता ती घुसमटण्याची वेळ निघून गेली आहे. त्रास सहन करण्याची वेळ निघून गेली आहे. तुझ्यासाठी मी असे द्वार नियोजित करत आहे जिथून तुला येणारे आशीर्वाद हे आश्चर्यचकित करतील. बाळा, तू जी काही सेवा करत आहेस ती मी मान्य करतो आणि तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुझे जीवन परिवर्तन करणारे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, सकारात्मक विचार ठेव आणि मनात निरंतर हे ठेव की मी तुझा देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. भिवू नकोस, कारण पुढे जाण्याचा मार्गही मीच दाखवणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, देवाकडे तुमच्यासाठी अद्भुत गोष्टी आहेत ज्या सर्व काही कार्य करणार आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, कारण तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होत आहात.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात अनंत शक्यता आहेत, यावर विश्वास ठेव. ज्या काही गोष्टी तुला आजपर्यंत प्राप्त नाहीत त्या देखील प्राप्त होण्याची शुभ वेळ येत आहे. मनातून निराशा काढून टाका आणि देवाकडे या. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे, यावर विश्वास ठेवा. जे कोणी तुमचे विरोधक तुम्हाला ताण देऊ इच्छितात, तुमच्या कार्यात विघ्ने आणू इच्छितात, त्यांना अजून माहीत नाही की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तेव्हा आता तुम्ही निश्चिंत असावे आणि ते सर्व काही शत्रू आता निराशा प्राप्त करतील, कारण ते त्यांच्या कार्यात यशस्वी होणार नाहीत. तुझ्यावर जे कोणी विरोध करतात, तुझ्या कार्यात निरंतर असे प्रयत्न करतात की तुझे कार्य थांबावे, तू प्रगती न करावी, आता त्यांना ते सर्व काही विसरून जावे लागेल आणि त्या जागी तेच तुझ्याकडे आकर्षित होतील, कारण इथून पुढे तुझी प्रगती वेगवान गतीने होणार आहे. तू पाहिलेली सगळी स्वप्ने पूर्ण होण्याच्या तयारीत स्थितीत जात आहेत. बाळा, निश्चिंत राहा. आपल्या कर्माकडे अधिक मन रमव, कारण या कर्मातून तू ते प्राप्त करशील जी तुझी इच्छा आहे. देवाचा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. स्वामी भक्तांनो, तुमचाही या स्वामी संदेशांवर आणि स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच माझा देव महान, माझ्या देवाच्या शक्तीवर माझा संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा, कारण यामुळे तुम्ही अधिक विश्वास ग्रहण कराल आणि त्यामुळे तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात ती सुखद वेळ देवोत, ते सुखद क्षण देवोत आणि तुमची प्रगती वेगवान हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. कधीही स्वतःला निराशेपासून दूर ठेवा, शंका कुशंकांना दूर ठेवा, कारण जिथे शंका कुशंका येतात तिथे देवाचे कार्य होत नाही, कार्य अर्धवट राहते. तेव्हा शंका घेऊ नका. देव तुमच्यावर कृपा करत आहे, विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे, विश्वास ठेवा. आज जरी तुम्हाला काही गोष्टी पडद्याआड जाणवत असतील, पण विश्वास ठेवा की माझा देव माझ्यासाठी सर्व काही करत आहे. तेव्हाच तुम्ही पुढे जाल, सुख संपन्नता अनुभव कराल. तुमची कार्य जी आजपर्यंत रखडल्या जात होती, पूर्ण होत नव्हती, पण तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करून ज्या कार्यांना हात लावला ते कार्य पूर्ण झाले याचा अनुभवही तुम्ही घ्याल. तेव्हा हे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्या दिशेने जे काही पाठवत आहेत ते स्वीकार करा, कारण ते तुम्हाला आनंद प्रदान करणारे आहे. स्वामींच्या नामात राहा. स्वामींची शक्ती अफाट, दिव्य आणि अनंत आहे. तुम्ही जे काही विचार करत आहात त्याही पलीकडे स्वामींची शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामींच्या अद्भुत शक्तीवर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. देवाची अफाट ऊर्जा, अनंत प्रकाश तुमच्या जीवनात येऊन तुमची ती कार्यसुद्धा पूर्ण होतील जी तुम्हाला आज अशक्य वाटत आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी अशक्य असणारेही शक्य करीन. तू फक्त विश्वास ठेव आणि आपल्या मोठ्यांना मान सन्मान दे, लहानांना प्रेम दे. कुणाशीही वाईट वागू नकोस, कुणाचाही अपमान तुझ्याजवळून करू नकोस, कारण सर्वातच परमेश्वराचा निवास आहे. या प्रत्येक कणाकणात माझाच निवास आहे. मी प्रत्येक हृदयात निवास करतो. तुला याचे प्रत्यंतर येईल आणि तू जाणशील की या प्रत्येक सृष्टीत निर्माण केलेल्या जीवाजीवात मी व्याप्त आहे. बाळा, दुःख, चिंता, क्लेश यापासून निरंतर दूर राहा, कारण तुझ्यासाठी आनंद, सुख, समाधान मी पाठवत आहे. पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकलात तर तुमच्या जीवनात ते सुखद परिणाम तुम्ही पाहाल. तुमचे शत्रूही तुमच्या पाया पडतील इतके तुम्ही काहीतरी अद्भुत कराल. तुमच्या जीवनात तो सुखद अनुभव तुम्ही घ्याल, कारण तुम्ही ते कर्म करत आहात जे देवाला प्रिय आहे. आणि जो कोणी देवाला प्रिय असलेले कर्म करतो तेव्हा तो देवाचा अधिक प्रिय बाळ होतो. तुम्हीही देवाचे नामस्मरण करत असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाच्या नामघोषात तुम्ही जेव्हा रममाण व्हाल तेव्हा देव तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देवोत. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण करोत. तुमच्या जीवनातील कटकटी, दुःख, यातना आज रात्रीतून संपून जावोत. स्वामी माऊली तुम्हाला सुखाने भरून देवोत, आनंदाने भरून देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.